माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये आजचे सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हवामान विभागाने किमान तापमान एकवीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअस राहील, तर कमाल तापमान तेवीस अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतो. तापमान दिवसा साधारणपणे बावीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. आर्द्रता पंच्याहत्तर टक्के असेल तर वाऱ्याचा वेग हा चार किलोमीटर ताशी दोन पॉईंट पाच मैल, काही ठिकाणी बत्तीस पॉईंट चार किलोमीटर ताशी वीस पॉईंट तेरा मैल तास वेगाने वारे वाहतील. सूर्योदय सकाळी सहा वाजून दहा वाजता असेल तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून पन्नास वाजता असेल. आज solapur शहरामध्ये हवामान विभागाने हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून हवामान विभागानुसार येत्या सात दिवसांमध्ये महाराष्ट्रासह इतर काही राज्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामानाचे अंदाज बदलू शकतात. अधिक अद्ययावत माहितीसाठी स्थानिक हवामान विभागाच्या माहितीचा आधार घेणे योग्य राहील, असे हवामान विभागाकडून सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.